नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण दिसते ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण 4 ओळींचीच आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, पाठीमागच्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. करायला एकदम सोपी अशी ही वीण आहे. ही वीण 3D दिसते आणि त्याचप्रमाणे ही जाडसर विणली जाते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी 4च्या पटीमध्ये टाके घालायचे आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, ते टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा, मधले सगळे टाके सुलट विणायचे आहेत. म्हणजेच पहिली ओळ ही सगळी सुलट विणायची आहे, काहीही व्हेरिएशन या ओळीला नाहीये. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, 3 टाक्यांचा एक उलट करायचा आहे. हे बघा, 3चा 1 उलट याप्रमाणे. त्यानंतर हे 3 टाके काढून टाकायचे नाही आहेत. एक अटी घ्यायची, पुन्हा अटी याप्रमाणे घ्यायची आहे. याप्रमाणे पुन्हा याच 3 टाक्यांचा एक उलट करायचा. हे बघा याप्रमाणे, आणि हे 3 टाके काढून टाकायचे. हे 3 टाके होते तर बरोबर 3 टाकेच इथे पुन्हा राहतात. यानंतर पुढचा टाका उलट. हे 4 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 3चा 1 उलट करायचा, हे 3 टाके काढून टाकायचे नाहीत, अटी घ्यायची, पुन्हा या 3 टाक्यांचाच एक करायचा आणि मग 3 टाके काढून टाकायचे, त्यानंतर एक उलट. पुन्हा हेच रिपिटेशन, 3चा 1 उलट प्रमाणे करायचा. हे 3 टाके काढून टाकायचे नाहीत, एक अटी घ्यायची, पुन्हा त्या 3 टाक्यांचा एक करायचा याप्रमाणे, त्यानंतर एक उलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे येईल. त्यानंतर एक उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पहिल्या ओळीप्रमाणेच आहे, सुलट बाजूची. पहिला एजिंगचा, मधले सगळे सुलट विणायचे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला, पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर 2 उलट. यानंतर ओळीच्या सुरुवातीचा स्टार इथे सुरू होतो. या स्टार नंतरचं रिपिटेशन असं असणार आहे. 3चा 1 उलटप्रमाणे करायचा, अटी घ्यायची, पुन्हा त्याच 3चा 1 उलटप्रमाणे करायचा आहे. मग 3 टाके काढून टाकायचे, 1 उलट. हे 4 टाक्याचं रिपिटेशन शेवटचे 2 टाके उरेपर्यंत करायचं आहे. 3चा 1 उलटप्रमाणे करायचा, अटी घ्यायची, पुन्हा 3चा 1, 1 उलट. शेवटचे 2 टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. हे पहा, शेवटचे 2 टाके राहिलेले आहेत. इथे दुसरा स्टार सुरू होतो. दुसऱ्या स्टार नंतर हे 2 टाके आहेत ते उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याच 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत की ही डिझाईन दिसते. तर आपण काही ओळी अजून घालून बघूया. काही ओळी झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. आपण पुन्हा एकदा बघूया. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, मधले सगळे टाके सुलट. पहिली ओळ ही पूर्ण सुलट आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा, ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3चा 1 उलटप्रमाणे करायचा, टाके काढायचे नाहीत, अटी घ्यायची, पुन्हा त्याच टाक्यातून उलटप्रमाणे 3चा 1 करायचा, मग टाके तीनही काढून टाकायचे, 1 उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. शेवटी पुन्हा 3चा 1 उलटप्रमाणे करायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा त्याच 3 टाक्यातून 1 उलटप्रमाणे करायचा, टाके काढून टाकायचे, त्यानंतरचा टाका उलट. हे रिपिटेशन संपलेलं आहे. इथे दुसऱ्या स्टार नंतर कुठलेही टाके नाही आहेत. शेवटचा टाका एजिंगचा, दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला पहिल्या ओळीप्रमाणेच विणायची आहे. पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर मधले सगळे टाके सुलट, शेवटचा टाका एजिंगचा, तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ, पहिला एजिंगचा, त्यानंतर 2 उलट. इथे ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार सुरू होईल, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे 3चा 1 करायचा उलटप्रमाणे, टाके काढायचे नाहीये, आटी घ्यायची, पुन्हा त्या 3चा 1 करायचा, उलटप्रमाणे टाके काढून टाकायचे, 1 उलट. हेच रिपिटेशन शेवटचे 2 टाके उरेपर्यंत करायचं आहे. इथे ओळीच्या शेवटचा स्टार सुरू होतो, त्यानंतर हे 2 टाके आहेत ते 2 उलट विणायचे, त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा. चौथी ओळ पूर्ण झाली. ही वीण अतिशय सुंदर दिसते, दिसत असेल तुम्हाला, खूप नीट आणि छान दिसते ही वीण, डेलिकेट अशी ही वीण दिसते. लेडीज स्वेटर्स, बाळाचे स्वेटर, जिथे नाजूक विणकाम तुम्हाला हवं आहे तिथे डिझायनर स्वेटर्ससाठी वगैरे तुम्ही या वीणचा उपयोग करू शकता. तर आशा आहे की तुम्हाला हे डिझाईन नक्की पसंत पडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.